नमस्कार मित्रांनो, Learn with Rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम I D सीची जी रिक्रुटमेंट निघाली होती, तर ऑगस्ट महिन्यात ही रिक्रुटमेंट निघाली होती, त्याचं ॲडमिट कार्ड आता जाहीर झालेलं आहे, प्रसिद्ध झालेलं आहे. तर ॲडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं, त्याची लिंक, अशी सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर Learn with Rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशा भरतींचे नोटिफिकेशन्स, अपडेट्स, नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो, इथे दिलेलं आहे की लॉग इन क्रेडेन्शियल. तर यामध्ये तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, म्हणजे तुम्ही फॉर्म फिल करताना तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर, ॲप्लिकेशन नंबर असेल तो तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे आणि तुमचा पासवर्ड, जी तुमची डेट ऑफ बर्थ असणार आहे तो पासवर्ड तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. त्यानंतर इथे कॅप्चा कोड टाकून तुम्हाला सबमिटवर म्हणजेच लॉग इनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तिथे जे तुमचं हॉल तिकीट आहे ते प्रसिद्ध होईल आणि त्या हॉल तिकीटची तुम्हाला प्रिंट किंवा तुमच्याकडे जे स्क्रीनशॉट वगैरे असेल ते तुम्हाला काढून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, ह्या ॲडमिट कार्डची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तुम्ही त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंकवर क्लिक करून तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे ते डाउनलोड करू शकता.